समितीच्या राजे विजयसिंगराव सावंत आणि आमच्या सर्व संचालक मंडळांच्या उपस्थितीत आज संपन्न झाला अतिशय चांगला क्रांतिकारक निर्णय आमच्या संचालक मंडळाने घेतलेला आहे कारण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला मैदाना उत्पादक आज जत तालुक्यातील आणि सीमा भागातील शेतकरी उत्पादन करत आहे आणि या शेतमालाला आज इथं बाजारपेठ उपलब्ध करून देणे याच्या ह्या हेतून सांगली बाजार समितीनं आज इथं सौद्याचा शुभारंभ केला आणि सांगायला आनंद वाटतोय की आमच्या तालुक्यातले एक शेतकरी आपू जालगिरी हे संच आहेत आणि यांच्या बेदाण्याला उच्चांकी दोनशे पंच्याहत्तर रुपयाचा भाव आज पहिल्यांदा या सौद्यामध्ये मिळाला तशाच पद्धतीनं आमचे दुसरे एक शेतकरी आहेत अक्षय चौधरी त्यांच्या सुद्धा बेदाण्याला दोनशे एक्कावन्न रुपयाचा भाव मिळाला आणि पहिल्यांदा हा सौदा ज्यांनी काढला ते आमच्या आडत्या अरवादी अवराधी त्याचबरोबर हा माल खरेदी करणारे कचरे ट्रेडिंग कंपनी या सर्वांच मी अभिनंदन करतो आणि आभारी मानतो मार्केट कमिटीच्या येणाऱ्या काळामध्ये जर शनिवारी आणि रविवारी जतमध्ये अशा पद्धतीनं बेदाण्याच्या सौद्यांचा शुभारंभ होणार आहे त्याचबरोबर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटी आणि प्रणन मंडळाच्या वतीनं वार्षिक सहा टक्के व्याजदरानं कर्जसुद्धा उपलब्ध करून देण्याची सुविधा आम्ही इथं केलेली आहे त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचं व्यापाऱ्यांचं अडत्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण जतच्या सौद्यामध्ये माल आणावा विकत घ्यावा विकण्यासाठी विक्रीसाठी अडचणी यावं एवढी विनंती कर